मी विद्या आणि हे आहे पंचपक्वान्न. चला तर सुरू करूया चवीची नवी सफर. आज आपण बनवणार आहोत चटपटीत चमचमीत फ्राय बटाटा, म्हणजेच बटाट्याच्या काचऱ्या किंवा लाल बटाटा. बऱ्याच भागात याला लाल बटाटा, बटाट्याच्या काचऱ्या किंवा फ्राय बटाटा असंही म्हणतात. अगदी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. इथे मी 4 मध्यम आकाराची बटाटे अशा पद्धतीने कापून घेतलेले आहे. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही कापून घेऊ शकता. साधारण 1.5 चमचा इतकं तेल मी कढईत घातलं आहे. आता तेल तापल्यानंतर त्यात आपण कढीपत्ता टाकणार आहोत आणि कढीपत्ता छान परतल्यानंतर पाव चमचा इतकं हिंग. हा फ्राय बटाटा डाळ भातासोबत अगदी भन्नाट लागतो, नक्की ट्राय करा. आता यामध्ये ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या, इथे साधारण 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या मी छान ठेचून घेतल्या आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कापूनही घेऊ शकता. अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा इतके जिरे. जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण आपण छान अर्धा मिनटं इतकं परतवून घेऊया आणि अर्ध्या मिनिटानंतर छान परतल्यानंतर आपण आता त्यामध्ये बेसिक मसाले घालून घेणार आहोत. अगदी कमी मसाल्यात छान होणारी ही रेसिपी आहे. इथे 1 चमचा इतकं लाल तिखट, पाव चमचा हळद आणि 1 चमचा इतकी धणा पावडर मी यात घातली आहे. आणि आता आपण जे कापून घेतलेले बटाटे होते ते मी मिठाच्या पाण्यात भिजत घातले होते आणि आता ते पाण्यातनं काढून छान त्यांचं पाणी पूर्णपणे काढून घेतलं आहे आणि ते बटाटे आपण यामध्ये घालून घेतले आहे. आता चवीनुसार मीठ. आता हे मिश्रण आपण साधारण 5 ते 7 मिनिटांसाठी झाकण ठेवून छान बटाटा शिजेपर्यंत हे गॅसवर ठेवूया. मध्ये मध्ये आपल्याला झाकण काढून हलवून चेक करत राहायचं आहे बटाटा शिजला आहे किंवा नाही. बटाटा हा ऊर्जेचा खूप चांगला स्रोत आहे. त्याचबरोबर बटाट्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि B6 भरपूर प्रमाणात आहे. आता आपण यामध्ये धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया आणि अर्धा लिंबूचा रस यामध्ये आपण पिळून घेतला आहे, ज्यामुळे आपला फ्राय बटाटा अगदी चटपटीत लागणार आहे. आता पुन्हा आपण एकदा अर्धा मिनिटं इतकं परतवून घेऊया आणि बटाटा शिजेपर्यंत आपण मंद आचेवरती झाकण ठेवून होऊन देऊया. त्याचप्रमाणे बटाट्यामध्ये अँटीऑक्सिडंटही भरपूर प्रमाणात असते. त्याचबरोबर लोह, मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि झिंक हेही मुबलक प्रमाणात असते. त्यामुळे बटाटा आहारात अत्यावश्यक. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न.